नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. पंतप्रधान आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनासह विविध कार्यक्रमांचं आयोजन. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर. खरडलेल्या शेतीसाठी हेक्टरी 3.5 लाख तर रबी हंगामासाठी हेक्टरी 10,000 रुपये मदत. मदत पॅकेज तुटपुंजे असल्याची विरोधकांची टीका, कर्जमाफीच्या मागणीचा पुनरुच्चार. कुणबी नोंदीसाठी ओबीसी प्रमाणपत्र वाटपाच्या निर्णयाला स्थगिती देण्यास मुंबई उच्च न्यायालयाचा नकार. आणि धाराशिवच्या समर्थ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेवर आरबीआयचे 6 महिन्यांसाठी निर्बंध. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर येत आहेत. याबाबत अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. मुंबई मेट्रोच्या तिसऱ्या टप्प्याचं तसंच मुंबईतल्या सार्वजनिक सर्व वाहतूक सेवांचं एकत्रित तिकीट देणाऱ्या मुंबई वन या देशातल्या पहिल्या मोबिलिटी ॲपचं लोकार्पणही पंतप्रधानांच्या हस्ते होईल. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या नवयुगीन आणि पारंपरिक अल्पकालीन अभ्यासक्रमांच्या पहिल्या तुकडीला पंतप्रधानांच्या हस्ते आजपासून प्रारंभ होणार आहे. हा उपक्रम राज्यातली 400 तंत्रनिकेतन महाविद्यालयं तसंच 150 शासकीय तांत्रिक माध्यमिक विद्यालयांमध्ये राबवला जाणार आहे.
महाराष्ट्रासह 4 राज्यातल्या रेल्वे प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री तथा रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर ही माहिती दिली. यामध्ये राज्यातल्या गोंदिया डोंगरगड या 84 किलोमीटरच्या तसंच भुसावळ वर्धा या 314 किलोमीटर अंतराच्या रेल्वे मार्गांचा समावेश आहे. भुसावळ वर्धा प्रकल्पाबाबत अधिक माहिती देताना वैष्णव म्हणाले,
डिटेल में अगर देखें, भुसावल से वर्धा, वेस्टर्न कोस्ट के पोर्ट्स, सारी की सारी कनेक्टिविटी इन लाइनों से आती है। तो इसीलिए थर्ड और फोर्थ लाइन बन जाने से बड़ी मात्रा में नई ट्रेन हम चला पाएंगे। कॉम्प्लेक्स है, 4 बड़े ब्रिज बनेंगे, 72 मेजर ब्रिज बनेंगे, इसमें फ्लाईओवर्स करीब बनेंगे 10, एक रेल फ्लाईओवर बनेगा, एक रेलवे ट्रैक के ऊपर से दूसरा रेलवे ट्रैक फ्लाईओवर करता हुआ जाए।
फिनटेक कंपन्यांनी उत्पन्न वाढ, अभिनव उत्पादनं, जोखीम व्यवस्थापन या मूलभूत क्षेत्रावर भर द्यावा असं आवाहन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं. त्या काल मुंबईत 6व्या ग्लोबल फिनटेक फेस्टचं उद्घाटन करताना बोलत होत्या. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे कार्यक्षमतेत वाढ होते आणि भ्रष्टाचाराला आळा बसतो. मात्र तंत्रज्ञानाचा वापर हत्यार म्हणून नव्हे तर थेट लाभ हस्तांतरण योजनेप्रमाणे जनतेच्या कल्याणासाठी झाला पाहिजे असं सीतारामन यांनी नमूद केलं.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. राज्यातल्या 68,69,753 हेक्टर पिकांचं नुकसान झालं आहे. या नुकसानीपोटी 29 जिल्ह्याच्या 253 तालुक्यातल्या 2059 मंडळातल्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. कोरडवाहू, हंगामी बागायती तसंच बागायती शेतकऱ्यांसाठीच्या मदतीबाबत मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली. ते म्हणाले,
जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी 18,500 रुपये मिळतील. हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला 27,000 रुपये हेक्टरी मिळतील आणि बागायती शेतकरी आहे त्याला 32,500 रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे. याच्या व्यतिरिक्त विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना साधारणपणे 17,000 रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील. त्यामुळे ज्यांनी विमा उतरवलेला आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे त्यातले जे कोरडवाहूचे शेतकरी आहेत त्यांनाही 35,000 पर्यंत मिळतील आणि जे बागायती आहेत त्यांना तर 50,000 प्रति हेक्टरच्या वर एकंदरीत पैसे प्राप्त होणार आहेत.
पायाभूत सुविधांसह विहिरी, घरं, दुकानं, गोठे तसंच जनावरांच्या नुकसानापोटीही अर्थसहाय्य देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. खरडून गेलेल्या जमिनीसाठी 47,000 रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई तर 3 लाख रुपये प्रति हेक्टर इतकी भरपाई मनरेगाच्या माध्यमातून देणार असून दुष्काळाच्या तरतुदींनुसार कार्यवाही करण्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी केला. 3 हेक्टर मर्यादेपर्यंत सर्व शेतकऱ्यांना ही मदत मिळणार असून रब्बी हंगामासाठी प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 10,000 रुपये मदत देत असल्याचंही त्यांनी सांगितलं. दिवाळीपूर्वी अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत ही मदत पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. राज्य सरकारचं मदत पॅकेज दिलासादायक आणि वेळेवरची घोषणा असल्याचं मत भारतीय जनता पक्षाचे धाराशिव जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांनी व्यक्त केलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले युवा शेतकरी यज्ञेश कातबने यांनी या पॅकेजबद्दल समाधान व्यक्त करत सरकारचे आभार मानले.
महाराष्ट्र शासनाने आजच NDRFच्या निकषानुसार जी काही मदत जाहीर केली त्याच्याबद्दल एक शेतकरी म्हणून मी ऋणी आहे. कारण की आपण बघतो की जे काही खरीप हंगामातली जी पिकं होती ती अक्षरशः मराठवाड्यातली पूर्णपणे वाहून गेली. आज सरकारने ज्या काही जमिनी जास्तच खराब झाल्या त्याच्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात जवळपास 3.5 लाखाच्या आसपास हेक्टरी मदत जाहीर केली आणि रब्बीसाठी सुद्धा हेक्टरी 10,000 रुपये परत शेतकऱ्यांना जे काही बी बियाण्यासाठी आहे त्याच्यासाठी सुद्धा जी तरतूद केली, शेतकऱ्यांना एक त्याचा मोठा आधार मिळणार आहे.
ही मदत तुटपुंजी असल्याची टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. सरकारनं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट प्रतिहेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी आणि कर्जमाफी करावी अशी मागणी त्यांनी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही या दोन्ही मागण्यांसह पीक विम्याचे निकष शिथिल करण्याची मागणी केली. आपल्या मागण्यांसाठी पक्षाच्या वतीनं आज छत्रपती संभाजीनगर इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत काल इतरही अनेक निर्णय घेण्यात आले. राज्याचं रत्न तसंच दागिने धोरण, नागरी भागातील सांडपाणी प्रक्रिया धोरण तसंच तुकडेबंदी अधिनियमात सुधारणा करण्यास मंत्रिमंडळानं काल मान्यता दिली. व्हीजेएनटी प्रवर्गाच्या तसंच ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठीच्या निवासी आश्रमशाळा आणि विद्यानिकेतन आश्रमशाळांमधल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित प्रगती योजना लागू करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. 980 आश्रमशाळांमधल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा लाभ मिळणार आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा नोंदी असलेल्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याच्या शासन निर्णयाला स्थगिती द्यायला मुंबई उच्च न्यायालयानं नकार दिला आहे. सदर याचिकांवर राज्याच्या सामाजिक न्याय विभागानं उत्तर द्यावं, असे आदेश मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या पीठानं काल दिले. रिझर्व्ह बँकेनं राज्यातल्या काही सहकारी बँकांवर निर्बंध लादले आहेत. साताऱ्याच्या जिजामाता महिला सहकारी बँकेचा परवाना रद्द करण्यात आला असून या बँकेच्या खातेधारकांना 5 लाखापर्यंतच्या ठेवी परत मिळतील. सोलापूरची समर्थ सहकारी बँक आणि धाराशिव इथल्या समर्थ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेवरही 6 महिन्यांसाठी निर्बंध घातले असून शिरपूर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेवरच्या निर्बंधाची मुदत 8 जानेवारी 2026 पर्यंत वाढवण्यात आली आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या वतीनं फेब्रुवारी मार्चमध्ये घेण्यात येणाऱ्या 10वीच्या परीक्षेचे ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत 27 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. मंडळाकडून ही माहिती देण्यात आली. राज्यातल्या तीनही वीज कंपन्यांमध्ये सुरू असलेल्या खाजगीकरणाच्या प्रक्रियेच्या निषेधार्थ राज्यातले वीज कर्मचारी, अभियंते आणि अधिकाऱ्यांनी उद्या एकदिवसीय संप पुकारला आहे. दरम्यान धनगर समाजानं आपल्या मागण्यांसाठी काल बीड जिल्ह्यात गेवराई तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. परभणी इथं बंजारा समाजानं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलं. तर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ काल छत्रपती संभाजीनगर इथं निदर्शनं करण्यात आली. मुंबईतल्या इंदू मिल इथं उभारण्यात येत असलेल्या भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या कामाचा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी काल आढावा घेतला. पुढच्या वर्षी डिसेंबरपर्यंत स्मारकाचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न असल्याचं शिरसाट यांनी सांगितलं. 2027 मध्ये नाशिकला होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचं फेरसादरीकरण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. सुमारे 8,000 कोटी रुपयांच्या या आराखड्यात सर्वसमावेशक नियोजनावर भर देण्याची सूचना स्वामी यांनी केली.
तुळजापूर इथं अश्विन पौर्णिमेनिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी डिजिटल मल्टीमीडिया प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. केंद्र सरकारच्या गेल्या 11 वर्षांच्या कार्यकाळावर आधारित सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या विषयावरच्या सुमारे 10 लाख भाविकांनी भेट दिली. जालन्यात महावितरणच्या अत्याधुनिक स्मार्ट मीटरमध्ये फेरफार करून 9 लाख रुपये वीज चोरीचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी 66 ग्राहकांविरोधात गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. हवामान. मराठवाड्यात लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांना हवामान विभागानं आज पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. पंतप्रधान आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनासह विविध कार्यक्रमांचं आयोजन. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर. आणि कुणबी नोंदीसाठी ओबीसी प्रमाणपत्र वाटपाच्या निर्णयाला स्थगिती देण्यास मुंबई उच्च न्यायालयाचा नकार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.